राष्ट्रपुरुषांचा अवमान आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला KOLHAPUR सत्र न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आज त्याच्या जामीन अर्जावर सुनावणी झाली. न्यायालयाने प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळला आहे. त्यामुळे कोरटकरचा मुक्काम न्यायालयीन कोठडीतच राहणार आहे. 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर कोरटकरचे वकील सौरभ घाग यांनी जामीनसाठी अर्ज केला होता. या अर्जावर आज सुनावणी झाली. कोरटकरचे वकील सौरभ घाग यांनी पोलिसांनी पुरावे गोळा केले असून तो तपासाला सहकार्य करीत असल्याने जामीन देण्याची विनंती केली. तर सरकारी वकील सूर्यकांत पोवार यांनी पोलिसांचा तपास अजून बाकी असून जामीन दिल्यास कोरटकर फरार होईल असा युक्तिवाद केला. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळला. त्यामुळे त्याचा पुढील मुक्काम न्यायालयीन कोठडीतच राहणार आहे. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.